नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण रेगाटी मारून सरकी लावण्याची तयारी करत आहोत. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आज आमच्या शेतामध्ये रेगाटी मारायला चालू आहे. तरी तुमची सर्वांची रेगाटी मारणं झाली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तरी आज आम्ही नवनीतची बॅग लाग लावत आहोत. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आम्ही रेगाटी मारायला चालू आहे. तरी अशा प्रकारे ओलसर थोडीफार ओल असल्यामुळे आम्ही रेगाटी मारून नवनीतची बॅग लावण्याची फुल तयारीमध्ये आहोत. सर्व शेतकरी बांधवांची सध्या हीच लगबग चालू आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही सुद्धा पाहू शकता अशा प्रकारे रेगाटी चालू आहे. तरी रेगाटी म्हणजे सध्या शेतकऱ्याचे काम हे सध्या जोरामध्ये चालू आहेत. सर्व शेतकरी पेरणीच्या प्रतीक्षेमध्ये होते व सध्या पेरणीचे दिवस असल्यामुळे सर्व शेतकरी बांधव हे पेरणी करीत आहेत. तरी तुम्ही सुद्धा तुमची पेरणी झाली असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तरी पेरणी करत असताना थोडे कळी काटचे गवत काढणे काढायला चालू होते. तर चला म्हणलं आपण स्वतः आता थोडे गवत काढावं. हे नाल्यामध्ये पानगवत आलेले होते, त्याच्यामुळे ते पानगवत कोयत्यानं काढत होतो. म्हणलं चला तेवढेच आपले शेत हे स्वच्छ व छान दिसते, जेणेकरून आपल्याला निसर्गमय वातावरणामध्ये चांगले वाटते. त्यामुळे आपण स्वच्छता करत आहोत, जेणेकरून शेत जेवढं स्वच्छ असेल तेवढे चांगले दिसते. त्यामुळे आपण सुद्धा शेताची चांगली निगराणी करत असतो. तरी आपण चांगल्या प्रकारे स्वच्छता चालू ठेवली आहे, जेणेकरून जी घाण आहे ती घाण काढून टाकली म्हणजे बैलांना वळण्यासाठी त्रास होत नाही. व इचुकाटा काही बी असू शकतो, त्यामुळे आपण घाण काढून टाकत आहोत. तरी तुम्हाला कशी वाटते आमची रेगाटी तरी नक्की कमेंट करून तुम्ही कळवा. आणि तुम्ही रेगाटी मागे कोणचा खत टाकला हे सुद्धा आम्हाला सांगा व तुम्ही कोणची बॅग लावली व कोणत्या बॅगला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज येते हे सुद्धा तुम्ही नक्की कमेंट करून आम्हाला कळवा, जेणेकरून तुमचा अनुभव हा शेतकरी बांधवांचा अनुभव हा सगळ्यात मोठा असतो. त्यामुळे जेवढे होईल तेवढे नक्की कमेंट करा, जेणेकरून तुमचा अनुभव आम्ही सुद्धा तुमचा अनुभव घेऊ घेऊत. तरी अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत दाखवत तोपर्यंत मी हे सर्व प्रकारे स्वच्छता करून घेतली आहे, जेणेकरून बैलांना वळताना त्रास होऊ नये व इचुकाडा जरी काय असेल तर दिसावा, त्यामुळे ही स्वच्छता मोहीम चालू आहे. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे रेगाटी चालू आहे. रेगाटी झाल्याच्या नंतर पाठीमागे बाया बी लावत आहेत बी लावत आहेत. फक्त प्रतीक्षा आहे ती पावसाची. आणि तुम्ही पाहू शकता सरकी लावून आता चार दिवस झाले आहेत. हे पुढील व्हिडिओ आहे, मी तोपर्यंत स्टॉप ठेवला होता, परंतु सरकी लावून चार पाच दिवस झाले, परंतु पावसाची काय चिन्ह दिसाना गेलेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये जे दाखवल्याप्रमाणे जी सरकी आहे ती आपली त्याची उलशिक प्र प्रमाणात निघालेली आहे, जेणेकरून त्याचे टोप वरची निघालेली आहे. परंतु आपल्याला प्रतीक्षा आहे ती पावसाची आहे. वरुण राजा हा कधी पडल हीच प्रतीक्षा आहे. एवढे तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे की शेतकऱ्याची कमाई ही शेतकरीच फक्त जाणू शकतो, कशा प्रकारे पीक घेतले जाते हे शेतकऱ्यालाच माहिती. धन्यवाद.